ही लोकं आहेत पुढचे गडरक्षक, तटरक्षक, समाजरक्षक आपण आहोत. तरुण ह्या देशाचं भविष्य. अब्दुल कलाम म्हणतात, म्हणले होते त्यांच्या भाषणात, खूप सुंदर म्हणले होते की तरुणांकडं प्रचंड ताकद आहे हो. सदुसष्ट टक्के तरुण आहेत आपल्या इंडियामध्ये आणि ह्या तरुणांनी ठरवलं ना तर आपला देश एक महासत्ता करतील. पण ह्या तरुणांनी जर ठरवलं ना तर देश रसातळालाही घेऊन जातील. ह्या तरुणांमध्ये एवढी ताकद आहे. आता हे कधी तरुण होतेच की ह्यांच्या काळात त्यांना आयुष्यभर सगळी कामं केलेलीच आहेत. पण माझं असं म्हणणं आहे तुम्हाला मित्रांनो, अनेक गोष्टी पुढे येतीलच माझ्या, पण ह्या गोष्टी फक्त मला बोलूशी वाटल्या तुमच्यासाठी, तुमच्याविषयी म्हणून मी बोललोय. एक तुमच्यापेक्षा वयाने लहान असेल तर छोटा भाऊ समजा, मोठा असेल तर मोठा भाऊ समजा, आणि एकदमच तुम्ही मोठे असाल तर पोरासारखा म्हणून सोडून द्या. आणि मी सगळं सांगतो, लई टेन्शन घ्यायचं नाही. थोडक्यात काय, लई टेन्शन घ्यायचं नाही. जेवढं झेपल तेवढं घ्यायचं, नाही झेपल त्याचं गठुडं बांधायचं आणि कृष्णाने ते टाकून द्यायचं. लई टेन्शनमध्ये घ्यायचं नाही.